नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती फार्मसी ऑफिसरचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. कोणत्या विभागाचा निकाल जाहीर झाला ही सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा. बघा, फार्मसी ऑफिसरचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. जिल्हा परिषद यवतमाळ त्यांनी क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर रिझल्ट चेक करा. जिल्हा परिषद लातूरचा पण निकाल त्यांनी जाहीर केलेला आहे फार्मसी ऑफिसरचा. बघा, जिल्हा परिषद Latur, list of qualified candidate in descending order of marks. Subject wise तुम्हाला किती मार्क्स आहे आणि आउट ऑफ 200 तुम्हाला किती मार्क्स आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. जर तुम्ही list of qualified candidate check केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.